ही चला, हॅपी झालं का?
Shirdi तही दिवाळीचा उत्साह पाहायला मिळतो आहे. या ठिकाणी साई भक्तांनी तब्बल अकरा हजार दिवे पेटवत Deepotsav साजरा केला.
हॅपी करो मनीबाई, तर तुमच्या समोरचे दिवे लावले त्यांना पेटून घ्यायला सांगा लवकर सगळ्या फॅमिलीला.
शंकर मेरे साईनाथ असं आकर्षक नाव साकारून दिवाळीच्या शुभेच्छाही देण्यात आलेल्या आहेत.
आप ये लाईन पुरा कर दो, आप ये लाईन पुरा करो, ये तुम्ही पेटवा.
दिवाळीनिमित्त Shirdi त उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे.
में ये नजारा पूरा दिखना चाहिए. सभी से रिक्वेस्ट है कि हमसे कीजिए, किसी के कारण किसी को.
Shirdi तही दीपोत्सवाचा मोठा उत्साह बघायला मिळतोय आणि आज द्वारकामाई परिसरामध्ये तब्बल अकरा हजार दिवे साई भक्तांनी या ठिकाणी पेटवलेले आहेत आणि शं-, शंकर मेरे साई अशा आशयाचं हे सगळं जे Deepotsav जो आहे तो या ठिकाणी साजरा केला जातोय.
हेलो, अब समय है आसमान से तस्वीर लेने का, फोटो लेने का.
खरं तर दरवर्षी साई संस्थान असेल किंवा Shirdi ग्रामस्थ असतील यांच्या वतीने हा सगळा Deepotsav जो आहे तो साई मंदिर परिसरामध्ये साजरा केला जातो आणि मोठ्या भक्तिभावाने साई भक्त या ठिकाणी आपल्या साईबाबांच्या प्रती एक दिवा या ठिकाणी लावण्यासाठी येत असतात.
तो मैं विनती करता हूँ सभी हमारे भाई, हमारे मित्र कृपया मन बाहर हो जाए. एक मिनट में आप सभी लोग यहाँ पर थोड़ा सा सहयोग करें.
आणि आज जर आपण दृश्यांमध्ये बघितलं तर तब्बल अकरा हजार दिवे साई भक्तांनी या ठिकाणी लावलेले आहे आणि आपली भक्ती प्रकट करण्यासाठी साई भक्त नेहमी विविध उपक्रम Shirdi मध्ये राबवत असतात आणि त्याचा, त्याच उपक्रमाचा एक भाग म्हणून हा आजचा Deepotsav जो आहे तो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. निश्चित बघितलं तर अशा पद्धतीने साई भक्तांमध्ये देखील मोठा उत्साह जो आहे तो दिवाळीचा दिसून येतोय आणि मोठ्या पद्धतीने साई भक्त जे आहेत ते या ठिकाणी, अ, स-, दाखल झालेले आहेत आणि साईबाबांच्या दरबारी एक दिवा लावून साई भक्त दिवाळीचा सण जो आहे तो साजरा करताना बघायला मिळत आहेत.
सभी से विनती करता हूँ कृपया आप बाहर हो जाए एक मिनट के लिए, क्योंकि हमारे पत्रकार भाई जो कि आसमान से तस्वीर ले रहे हैं उनके लिए थोड़ी आसानी होगी. आर्यन.
Sachin Bansode, Saam T V news, Shirdi, Ahilyanagar.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.